बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
महाराष्ट्र राज्याच्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर प्रतीक्षा होती ती नवीन सरकारची आणि मंत्रिमंडळाच्या विस्ताराची. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ शपथविधी ग्रहण समारंभ संपन्न झाला. यात जवळपास 39 मंत्र्यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. या मंत्रिमंडळात खानदेशातील शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार jaykumar rawal यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. खानदेशासाठी आणि धुळे जिल्ह्यासाठी ही निश्चितच गर्वाची बाब आहे. पाहूया त्यांचा हा शपथविधी ग्रहण समारंभ.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो. खानदेशच्या अहिराणीच्या मातीला नमन करतो. मी जयकुमार नयनकुंवर जितेंद्रसिंह रावल ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल.